जोडीदारावर बारीकच आंबा आहे, याला आता पाणी शिपू आपले मस्तपैकी. पाणी वाहून वाहून पका भंगेल होतो, तर मग आता काय चालू हिसाबाय जरा म्हणे साईल जाम बसू असा. तर मग जोडीदारा हो, आम्ही पके दिसातून आज आंब्यांना पाणी शिपाय जातोय. हे गुंड काय घेऊन पहा. मग चला आता पाणी भरायला जाऊ आपल्या झरीवर. मग जोडीदारा हो, आपले आलू अठ पाण्याच्या अठ झरीवर. तर मग जोडीदारा हो, अठ येतात पाना लावेल होते तर झिराय पका फुल भरेल होता. मग काही नाही, आता मग <clears throat> पाणी काही आखून भरून न्याव. मग जोडीदारा हो, हे असं आम्ही पाणी भरतोय, गुंडे आणलं पाणी भरतोय बाटली खान. तर मग काय जोडीदारा हो, दोन्ही गुंड फुल भरलं मस्तपैकी. आता आम्ही घेऊन जाऊ. मग काय बायकोने मस्तपैकी बारीकच गुंडा उखलला, डोक्यावर ठेवला मस्तपैकी. आणि मग काय चाललो घेऊन. तर मग जोडीदारा हो, आता आम्ही डोक्यावर गुंड काही ठेवलंय, जराकच जड लागत आहे, पण मग आता जातो घेऊन. काय दरडी बिरडीला चढायला लागत आहे. जोडीदारावर बारीकच आंबा आहे, याला आता पाणी शिपू आपले मस्तपैकी. तर मग जोडीदारा हो, आंब्यांना पाणी शिपलाय. आता हे तिसरे खेप घेऊन जातोय. दोन खेपात काय शिपला, पण जरा काजू दोन एक आंबे बाकी आहेत, तर मग घेऊन जातो द्याव शिपून मस्तपैकी. मग काय जोडीदारा हो, पाणी काय घेऊन आलो. मग हा एक आंबा बाकी आणि तो बाकी होता त्याला पाणी शिपला. आता मग काय हे आंब्याला पाणी शिपून द्याव मस्तपैकी. जरा गुंड्यान पाणी उरेलच होता, मग काही नाही घेऊन जातो इकडे दुसऱ्या आंब्याला जरा डबल शिपून द्याव का नाही. मग आलो इकडे, हे इकडच्या आंब्याला पाणी शिपाय मस्तपैकी. ह्यान तर काय पाणी होताच, मग म्हण पुढच्या आंब्याला द्याव. तर काय ह्या तिथं पाणी होताच, पण मग काय आता देव शिपून मस्तपैकी फुटतील का नाही. मग काय आंब्याला पाणी शिपला म्हणजे कसं आहे, आंबा मस्तपैकी फुटतील. तर मग ह्या आंब्याला पाणी दिला तरी आखू जरा कुरेलच होता, मग ती मग इकडूनच्या आंब्याला द्यावं म्हण. काही नाही, मग अटले आंब्याला आलो द्यायला. मग काय मस्तपैकी याने पाणी दिला वतून. पाणी वाहून वाहून पका भंगेल होतो, तर मग आता काय चाललो हिसाबाय जरा म्हणे साईल जाम बसू असा. मग आलतो तर पका भंगवलं, तर मग मिसा जरा पाणी पिन हे पाणी ठेवलं, तर मग काय आता पाणी पितो इथं.
मग काय जोडीदार हो, पाणी बिनी पिला मी. आता इसावून बिसावून मग आता आम्ही घरी जाऊ. तर मग हा आता आपला गावठी भाषेतला ब्लॉग अठा आपले थांबवू हाव. मग पाहू पुढच्या ब्लॉगमध्ये कसा व्हिडिओ बनतोय. तो मस्त बनला तर लाईक बिक करून द्या आणि हा व्हिडिओ कसा बनला आहे तर मग याला पण तुम्ही लाईक करा आणि शेअर पण करा. आणि आता आपला चॅनल नवीनच आहे का नाही, तर मग सबस्क्राईब पण करून घ्या हो. नाही काय, मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.